नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, दोन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली अशी अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरताना आपल्याला पाहायला मिळालेले आहे. खरंच दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी झाली का? झाली तर कोणत्या शेतकऱ्यांची झाली, नाही झाली तर या व्हिडिओचं सत्य काय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. सर्वात महत्त्वाचं बघितलं तर मित्रांनो, राज्य सरकारमार्फत दोन लाख रुपयापर्यंत कोणतीही कर्जमाफी दोन हजार एकोणीस नंतर करण्यात आलेली नाही, हे लक्षात ठेवायचे. दोन हजार एकोणीसला जी कर्जमाफी करण्यात आलेली होती त्यानंतर कोणतीही कर्जमाफी या ठिकाणी झालेली नाही. पण सध्या महाराष्ट्र राज्य सोडून तेलंगणा राज्यामध्ये मात्र कर्जमाफी झालेली दोन लाख रुपयापर्यंत. त्यामुळे शेतकरी संभ्रमात आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाली का कर्जमाफी? तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा कर्जमाफी झालेली नाही आणि मुख्यमंत्र्यांनी याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. पण लक्षात ठेवायचं आहे, एक लाख साठ हजार रुपयापर्यंत कर्ज मा जे कर्ज तुम्ही घेतलेले त्यावरचा मुद्रांक शुल्क मात्र राज्य सरकारने माफ केलेलं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्य सरकारमार्फत कोणतीही कर्जमाफी झालेली नाही. तुम्हाला जरी व्हिडिओ येत असेल की दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी झालेली आहे तर लक्षात ठेवायचे, राज्य सरकारनं अद्यापर्यंत कोणताही जी आर अथवा कोणतीही घोषणा कर्जमाफी संदर्भात केलेली नाही. येत्या विधानसभा इलेक्शनमध्ये निवडणुकीपूर्वी मात्र ही घोषणा करू शकतो, पण अद्यापर्यंत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही, हे लक्षात ठेवायचे. तेलंगणा राज्याची दोन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी झालेली आहे, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी संबंधी कोणतीही अपडेट झालेली नाही.